Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
वारकरी तत्वज्ञान विद्यापीठात बाल संस्कार शिबिर समारोप तसेच साधक निवास भूमिपूजन सोहळा दिमाखात संपन्न. शहापूर तालुक्यातील प्रसिद्ध अशा वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ पाषाण इथं मुलांसाठी बारा महिने कार्यक्रमांची रेलचेल बघायला मिळत असते. तसेच सांस्कृतिक तसेच आध्यात्मिक कार्यक्रम शेकडोच्या उपस्थितीत होत असतात. या विद्यापीठात लहान मुलांवर चांगले संस्कार व्हावेत यासाठी विद्यापीठाचे संस्थापक कैलास महाराज निचिते यांनी दिनांक पंचवीस ते एकतीस दोन हजार पंचवीस या दरम्यान बालसंस्कार शिबिर आयोजित केलं होतं. त्याला उदंड असा प्रतिसाद लाभला होता. म्हणून या बालसंस्कार शिबिराचा समारोप व केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते साधक निवास भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात आलोकनाथ बाबा, स्वामी शिवस्वरूपानंद, चिदानंदजी स्वामी, पांडुरंग बरोरा, स्वित्झर्लंड सहाय्यक राम माली, पंडित पाटील, किशोर कुडव, राजूभाऊ चौधरी, जितेंद्र डाकी, अशोक इर्णक, भास्कर जाधव, तुकाराम भाकरे, गजानन गोरे यांची विशेष उपस्थिती लाभली. हरिभक्त परायण डॉक्टर कैलास महाराज निचिते यांनी उपस्थितांचे आभार मानले व बालकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी समाजातील सर्वांनी सहकार्य करा असं आवाहन केलं. या कार्यक्रमाचं सुंदर सूत्रसंचालन शिवाजी सातपुते यांनी केलं. Breaking news Marathi, Shahapur.